मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. व्यासपीठावर उपस्थित माझे मित्र मान्य शरदजी, मान्य अरुण शेठजी, मान्य दिलीपजी, मान्य शेखर भाऊ, मान्य किरण शेठजी, उल्हासजी, माझे लहान बंधू रवी भाऊ, डबेवाला संस्थेचे संघटनेचे सर्व पदाधिकारी, या पंचक्रोशीमधनं आवर्जून इथे आलेले सर्व सरपंच, दूध महासंघाचे सगळे सदस्य, भगिनी आणि बंधूंनो, मी पण दिलीपजी मगासारखं म्हणणार होतो की कोणाचं नाव सुटलं असेल तर मला माफ करा. मी सरपंचाची परिस्थिती पाहत होतो, मोठं कठीण असते हे सगळं. मागे एक वेळेस मी मराठवाड्यामध्ये गोपीनाथराव असताना एका कार्यक्रमाला गेलो लहान गावामध्ये, तर सगळ्यांची नावं सुरू झाली. तर मी गोपीनाथरावांना म्हणलं की मुंडे साहेब आता किती लोकांची नावं? ते मला म्हणले, श्रीकांत तुझी मान या गावापर्यंत आली, तुझ्या गळ्यात हार टाकायसाठी नाही, जे जे हार टाकणार आहे त्यांच्यासाठी हे चाललेलं आहे. त्यामुळे खरंच सरपंचाचं मोठं कठीण असते, मला माहिती आहे, कारण मी शेतकरी संघटनेचं काम केलं आहे. मी पण एकदम छोट्याशा गावातून आलो आहे. आमच्यासारखा माणूस भाषण करून निघून जाईल, पण त्या सरपंचाचं नंतर काही कठीण असते, माझं नाव का घेतलं नाही. त्यामुळे ज्यांची ज्यांची नावं सुटली मी सरपंचाच्या वतीने पण त्यांची माफी मागतो. मित्र, मी तुम्हाला मनापासून सांगतो, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. या आजवणे गावाची माझी जी नाळ जुळली आहे ना, ती माझी खानदान चौथी पिढी वारीची आहे म्हणून जुळलेली आहे. मी या गावामध्ये एक स्मारक होतंय खरंच सांगतो म्हणून नाही आलो, मी तुमच्याशी खोटं नाही बोलत. श्रद्धेय महादूजींनी एक बी रोवलं मुंबई सारख्या भौतिक जगतामध्ये, ज्याचा आकाश चकाचौंध आहे, नुसता पैसा याची चर्चा आहे, अशा चकाचौंध आकाश असणाऱ्या गावामध्ये जगामधली जी आर्थिक राजधानी आहे भारताची असं म्हटलं जातं, अशा ठिकाणी वारकरी संप्रदायाची भागवत धर्माची पताका स्वाभिमानाने फडकवणारं बी कोणी रोवलं असेल तर ते महादूजींनी रोवलं. मी विचार करत होतो, की ज्यांनी रोज ते गाव कसं असेल. मी तुम्हाला खरं सांगतो, माझं गाव सातपुड्याच्या पायथ्याशी आहे. माझ्याकडे चौथी पिढी वारी आहे. पुढच्या वर्षी आमच्या पणजोबांनी सुरू केलेली जी उत्सवाची परंपरा आहे माऊलीच्या संजीवन समाधी सोहळ्याची, त्याला एकशे पंचवीस वर्ष सुरू होत आहे. आणि आजोणे बाबांचा संस्कार आहे. खरं पाहिलं तर महादूजी बाबा जेव्हा मुंबईमध्ये आले असतील, मी जेवढा जेवढा त्यांचा अभ्यास केला, मी म्हणजे खरं सांगतो, मी थोडासा अस्वस्थही पण आहे. जेव्हा या कार्यक्रमाचं निमंत्रण आलं, मी युट्यूबवर गेलो. डबेवाले म्हटल्यावर हजारो व्हिडिओ आहे, हजारो. प्रिन्स चार्ल्स येऊन गेला आणि काय सोडूनच द्या ते. पण मी जेव्हा महादूजी बाबांचं नाव टाकलं, मला माहितीच नाही, नाही नाही माहिती. मी गेल्या तीन चार वर्षापासून डबेवाल्या बंधूसोबत जुळलो आहे. हे तर ठीक आहे, किरणजी उल्हासजी वगैरे सांगतात की Shrikant Bharatiya मी तुम्हाला खरं सांगतो की असं तिथं काय नसतं, भगवंत आपल्याला निमित्त करत असतो. आपण एक निमित्त मात्र आहोत. माऊलीने निमित्त केलंय Shrikant Bharatiya ला. पण पाच वर्षापूर्वी जेव्हा मला सगळे डबेवाले बंधू भेटले, मी सगळं ऐकलं, सभागृहामध्ये प्रश्न मांडला. ज्यावेळेस सभागृहामध्ये प्रश्न मांडून झाला त्यावेळेस आदरणीय देवेंद्रजींनी मला केबिनमध्ये बोलावलं, म्हणजे श्रीकांतजी काय वाटेल ते झालं तरी चालेल, पण आपण डबेवाल्या बंधूंना घर द्यायचंच आहे. मला राजकारण या विषयात नाही करायचं, माझा मूळ स्वभाव पण नाही आहे तो. उल्हासजी, किरणजी, रामदासजी अगोदर कुठल्या राजकारण्यांकडे गेले, त्यांचे काय अनुभव आहे. रामकृष्ण हरी. माझ्या आजोबा आम्हाला नेहमी सांगायचे की देव माफ करतो, संत माफ करतात, आई वडील माफ करतात, कर्म माफ नाही करत. त्याचे फळ घ्यावेच लागतात. त्याचे त्याचे कर्म आहे, त्याचे त्याचे त्याला परतफळ येईल. पण मला अजून आठवतं दिलीपराव, मी जेव्हा पुण्यात संघटन मंत्री होतो, जवळपास ही गोष्ट आहे बारा तेरा वर्षापूर्वीची. पुण्याच्या मुंबई एक्सप्रेस वे वर वाकडला मी रात्री साडे अकरा बारा वाजता उभा होतो, मी आणि विकास मटकरी. सभागृहातल्या माझ्या भाषणात मी त्याचा उल्लेख केला, आज मी आवर्जून त्याचा उल्लेख करणार. रात्री साडे अकरा बारा वाजताची वेळ, एक चाळीस बेचाळीस वर्षाची व्यक्ती आपली सोळा सतरा वर्षाच्या मुलीला घेऊन उभी आहे. तिचं दुसऱ्या दिवशी एक्झामिनेशन पेपर आहे. एक गाडी आली, त्या माणसाने आत डोकावून पाहिलं, गाडी पुढे गेली. पुन्हा दुसरी गाडी आली, प्रायव्हेट गाड्या चालू होत्या, त्या माणसाने डोकावून पाहिलं, पुन्हा गाडी समोर गेली. तीन चार गाड्या गेल्यावर मी विकास मटकरीला असं म्हटलं की त्यांचा काय प्रॉब्लेम आहे बघ बरं. आम्ही त्यांच्याकडे गेलो, ते म्हणजे माझी मुलगी आहे, तिची उद्या एक्झामिनेशन आहे, पेपर आहे, मला आता रात्री पाठवायचा आहे. आतापर्यंत तिने अभ्यास केला, तिची आत्या राहते मुलुंडला, पण आता कोणाच्या गाडीत पाठवा समजून नाही राहिलं म्हणून उभा आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पावणे एक तासाने एक गाडी आली, टेम्पो ट्रॅक्स. त्यांनी गाव आतमध्ये डोकावलं, गाडीचं दार उघडलं, आपल्या तरण्या बाण लेकीला गाडीत बसवलं आणि परत गेले. मी आवाज दिला, म्हणजे एक मिनिट, या गाडीत का बसवलं, कोण होतं गाडीत? आजवणे गावाचे संस्कार काय बघा, आजवण्या बाबांचे. तो माणूस मला म्हणाला की भारतीय साहेब, या गाडीमध्ये मुंबईतले डबेवाले बसले होते, म्हणून मी माझ्या तरण्या लेकीला गाडीत बसवलं. एकशे तीस वर्षाची जी परंपरा आहे ती पैसे कमवण्याची नाहीये, नाहीये. एकशे वीस वर्षाची परंपरा विश्वासाची आहे आणि त्याला एकमात्र कारण काय असेल तर ते आजवणे बाबांचे या गावातून सुरू झालेले वारकरी संप्रदायाचे संस्कार आहे. बस, बाकी काहीच नाही. स्मारक उभं होत आहे, स्मारक कमी आहेत का? अख्ख्या महाराष्ट्रात फिरा, पुतळे स्मारक खूप आहे, खूप. पण मंचावर बसलेल्या लोकांपासून तर खाली बसलेल्या लोकांपर्यंत माझं मनापासून सगळ्यांना आव्हान आहे, हे स्मारक जर श्रद्धेचं व्हायचं असेल तर एक रुपयापासून तर एक लाखापर्यंत सगळ्यांनी याच्यात योगदान केलं तरच ते श्रद्धेचं होईल, नाहीतर ते प्रदर्शनाचं होईल.
ते प्रदर्शनाचं नका होऊ देऊ, ते दर्शनाचं झालं पाहिजे. आणि दर्शनाचं तेव्हाच होतं जेव्हा सगळ्यांचा हात लागतो, सगळ्यांचा हात लागतो. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी जे जे लोक मुंबईत गेले असाल, तुम्ही बिर्ला मंदिर पाहिलं असेल. तुम्ही कोणीतरी सांगा बरं मला की बिर्लाच्या मंदिरात जाऊन कोणी नमस बोललाय का? नाही बोललाय. तर ते मंदिर बिर्लाच आहे, आतल्या मूर्त्याही माहित नाही कोण. म्हणजे बाहेर जर तुम्ही गेला तर कोणाला विचारलं की कुठं आला, बिर्ला मंदिरात आलो. आज देव कोण आहे? नाही माहित. असं पंढरपूरचं आहे, असं तुळजापूरचं आहे, नाही. कारण सामान्य माणसाच्या श्रद्धा तिथे आहे. आजोळे बाबांचं स्मारक असं असलं पाहिजे, तिथं दर्शन घ्यावं वाटलं पाहिजे. आणि ते तेव्हाच होऊ शकतं जेव्हा उभं करताना तमाम लोकांचा हात भार त्याला लागला आहे. हे तर सोपं काम आहे. मुंबईमध्ये गेलं तुम्ही, डबेवाल्यांनी इतकं काम करून ठेवून दिलं, एवढी कामाची मोठी यादी आहे. कुठल्याही एका मोठ्या शेठकडे जर गेला ना ते स्मारक उभं राहील. काय विशेष आहे? पण या पंचक्रोशीतल्या प्रत्येकाच्या घरून एक रुपया जरी आला ना तर श्रद्धेचं केंद्र उभं राहील, तर उभं राहील, नाही तर नाही उभं राहणार. मी घर बघून आलो, मी तुम्हाला नाही सांगू शकत मला काय वाटतं, नाही सांगू शकत. एवढ्या छोट्याशा गावात, एवढ्या छोट्याशा घरात एक तरुण वयाच्या बावीस तेवीसाव्या वर्षी येतो काय, तळेगाव पर्यंत पायी चालत जातो काय, तिथून रात्री ट्रेन पकडतो, मुंबईत जातो, मुंबई सारख्या ठिकाणी ती एकशे तीस वर्षाची परंपरा उभी करतो. तीन तीन पिढ्या, तीन तीन पिढ्या, सोपं नाही असं, फार कठीण आहे. आणि मला जर तुम्ही विचाराल तर महादेव हावजी बच्चे ही व्यक्ती नाही, हा ईश्वराचा अंश आहे. आणि मी भाषणापुरतं नाही बोलत, नाही बोलत. हे सोपं नाही आहे. ही ईश्वराची योजना आहे. खेड तालुक्यातला एक माणूस मुंबईच्या जगतामध्ये येतो, एवढं मोठं विश्व उभं करतो आणि ते श्रद्धेचं उभं करतो, विश्वासाचं उभं करतो. कलियुगामध्ये सोपं आहे, कठीण आहे.
आणि त्याचा मूळ आधार जर कुठला असेल तर ते आठवले बाबांचे संस्कार आहे. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी सखा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा न हो कोण्या काळी, संत मंडळी सुखी असो. पण अट सांगितली, अहंकाराचा वारा न लागू राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकास. एकशे तीस वर्षाची परंपरा, डबेवालाचा एक्सपिरियन्स सेंटर उभं झाला आहे, घर उभं होतील. अहंकाराचा वारा न लागू राजसा, माझी विष्णुदासा भाविकास. मी गेलो, माझ्यामुळे झालं, हे पाप होईल. तुम्ही डबेवाल्या बंधूंचे जे आज नेतृत्व करते आहे, खूप धडपड आहे. मी उल्हासजींना पाहतो, किरणजींना पाहतो, रामदासजींना पाहतो, इतके वेळा येतात, फॉलोअप करतात, मागे लागतात. आत्ता महिनाभराच्या आत उल्हासजी आता ठाण्याच्या जवळ डबेवालाचं घर कसं असेल याचं मॉडेल उभं राहते. आम्ही सगळ्यांना आमंत्रण देणार आहोत. परवाच्या दिवशी रात्री किरणजी देवेंद्रजींनी भेटायला बोलवलं मला. नगरपालिका निवडणुकीची साहेब धावपळ चालली आहे. साहेब रोज पाच पाच सहा सहा सभा करतात आहे. निवडणुकीचा संग्राम सुरू आहे, एवढ्या धावपळी. रात्री साडेबारा वाजता मला देवेंद्रजींनी बोलवलं. महाराष्ट्राचा संवेदनशील मुख्यमंत्री. मी वर्षा बंगल्यावर गेलो. मला खरं सांगतो, मला असं वाटलं बहुधा निवडणुकीचं काहीतरी गणित आहे, कारण मी निवडणूक व्यवस्थापन समितीचा सहसंयोजक आहे. मी आतमध्ये गेलो, पळसकर साहेब म्हटले की साहेब आत्ता दौऱ्यावर आले, भेटायला बोलवलंय. मी आत गेलो, गेल्या गेल्या मला म्हटलं की श्रीकांतजी, गेल्या आठ दहा दिवसात आपलं बोलणं नाही, डबेवाल्या बंधूंच्या घराची काय स्थिती आहे सांगा. आणि मला म्हणले की या कार्यक्रमाच्या भूमिपूजनासाठी मला मोदी साहेबांना बोलवायचं आहे. मग मी त्यांना सांगितलं की इथपर्यंत आलाय, इथपर्यंत आलाय, बँकांच्या मिटिंगा झाल्या, सहा सहा बँका एकत्र येत आहेत, त्याची प्रोसेस सुरू झाली आहे, मॉड्यूल तयार झालाय, आता मॉड्यूल तयार. आटोपल्या आटोपल्या मला म्हणले की ट्वेंटी ट्वेंटी मॅच खेळल्यासारखं तुम्ही घराचं काम पुन्हा सुरू गतीने करा. देवेंद्रजीचं पूर्ण लक्ष घरांसाठी आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, चिंता करू नका. अतिशय चांगलं घर मी मॉडेल परवाच्या दिवशी जाऊन बघून आलो. जे स्वप्न वर्षानुवर्ष तीन तीन पिढ्या माझ्या सगळ्या डबेवाल्या बंधूंनी पाहिलं, ते आता लवकरच साकार होणार आहे. आणि तसंच तेवढ्या क्षमतेचं तेवढं चांगलं तुम्ही हे मॉडेल पाहिलं होतं जे मला काही फार आवडलं नाही.
याच्यापेक्षा चांगलं केलं पाहिजे किरण. काय आमचा खालीचा वाका असेल तो तुम्ही सांगा, पण भीमाशंकरचं दर्शन घेतल्यानंतर जर कोणाला या भागात यायचं असेल तर त्यांनी आजवणेला आलं पाहिजे. इतकं चांगलं आपल्याला स्मारक उभं करायचं आहे. गाव आजवणे बाबांच्या पुण्य पावन पवित्र अशा आयुष्याने परिस्पर्शित झालाय. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करीत त्यांचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. एवढं चांगलं भगवंताचं अधिष्ठान मी समाधीच्या प्रांगणात आहे. आणि ज्यावेळेस काम सुरू झालं असं म्हणतात की बच्चे बाबांनी गळ्यात माळ नव्हती घातली. आळंदीला गेले म्हणजे मूळ वारकरी कुटुंब नाही, महादू बाबांनी वारी चालू केली, त्यांनी पहिली माळ घातली. मला अजूनही आठवत, आमचे आजोबा मला सांगायचे की माणूस माळकरी झाला म्हणजे ज्ञानोबाराय होत नाही, पण माणूस माळकरी झाला म्हणजे ज्ञानोबाकडे जाण्याच्या दिशेने त्याचं पहिलं पाऊल असतं. आणि महादूजी बाबांनी तर गळ्यात माळ घातली आणि ते मुंबईकडे निघाले. खेडमध्ये वारकरी संप्रदायाचं काम करणं सोपं आहे, पुणे ग्रामीणमध्ये सोपं आहे, सातारा सोपं आहे, सोलापूर सोपं आहे, पण मुंबईमध्ये जाऊन माळ घातलेल्या माणसाने भगवत धर्माची पताका उभी केली. हे ईश्वरी कार्य महादूजी बाबांच्या हस्ते सुरू झालं. इवलसे लोप लाविले दारी तयाचा वेलू गेला गगनावरी. असा हा वेलू मुंबईच्या आकाशामध्ये दिगंतात फडकतोय. तेवढ्या क्षमतेचं हे स्मारक आपल्या भागामध्ये उभं राहत आहे. मी पुनश्च तुम्हा सगळ्यांना या स्मारकाच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि पुन्हा आवर्जून स्टेज पासून तर खाली बसलेल्या सगळ्यांना विनंती करतो की हे स्मारक प्रदर्शनाचं केंद्र नाही, दर्शनाची जागा असली पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून या भागातल्या तमाम लोकांकडनं फूल नाही फुलाची पाकळी असं स्मारकाचं एक अभियान या कालावधीमध्ये चालावं. सगळ्या लोकांनी इथे यावं, प्रदर्शनासाठी नाही आणि दर्शनासाठी. त्यामुळे आज भूमिपूजन झालंय, लवकरात लवकर त्याचं उद्घाटन या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण करूया. आणि मी या उद्घाटनासाठी आदरणीय देवेंद्रजींना विनंती करेन शरदभाऊ की तुम्ही त्या उद्घाटनासाठी यावं. पुनश्च तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो. माझं घर माळकऱ्याचं आहे, माझं घर वारकऱ्याचं आहे, माझ्याकडे तिसरी पिढी वारी आहे.
त्यामुळे असं सगळं करताना कुठलाच अहंकार येऊ नये यासाठी तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावा अशी प्रार्थना करतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद साहेब.